नमस्कार मित्रांनो, मी हर्ष म्हात्रे. स्वागत आहे तुमचं एका व्लॉगमध्ये. जसं काही तुम्ही थंबनेल बघितलेलाच असेल, आज आपण चाललोय कळसुबाईला. कळसुबाई म्हणजे Maharashtra तील सर्वात उंच शिखर. त्याला the Mount Everest of Maharashtra सुद्धा बोलतात. कळसुबाई हा आपल्या चॅनलवरचा दुसरा Trekking चा व्लॉग आहे. पहिला व्लॉग होता आपला पेपफॉर्ड माथेरानचा. तो पेपफॉर्ड हा आपल्या चॅनलवरचा पहिली व्हिडिओ होती आणि ही आता दुसरी Trekking ची व्हिडिओ. तर चला आज आपण जाऊया कळसुबाईला. तर मला Trekking चा अनुभव नाही आहे, मला Trekking ॲक्च्युली जमतसुद्धा नाही आणि आज मोठंच पाऊल घेतलं म्हणजे कळसुबाईला. तर बघूया पुढे माझी परिस्थिती कशी होते, मला Trekking करायला जमते की नाही. आणि खूप मजा मस्ती करत आपण Trekking करणार आहोत. आणि जो शेवटचा व्ह्यू असेल कळसुबाईवरून तो बघण्यासाठी ॲटलिस्ट पूर्ण व्लॉग बघा. चला येतो.
अरे, देवाला नमस्कार करून तरी जा.
गणपती बाप्पा मोरया. कळसुबाईला जाण्यासाठी पहिले आपण पनवेलवरून ठाण्याला जाऊ, मग ठाण्यावरून कसाऱ्याला.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
ठाण्याला वॉच चोरीला गेली, कसं वाटते तुला सांग?
आर्थिक परिस्थिती जरा खराब आहे सध्या, त्यात अशी घड्याळ गेली आहे. मला म्हणायचं आहे, मुझे पता है अच्छे लोगों के साथ बुरा होता है, बट मैं अच्छा भी नहीं हूँ, फिर भी बुरा क्यों हो रहा है?
The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on.
तर गाईज आता आपण कसारा स्टेशनवर आलेलो आहोत. जाम थंडी आहे, पहिले कपडे चेंज करायला लागतील, स्वेटर वगैरे घालायला लागेल. खूप पब्लिक आलेली आहे.
मी घेतो.
आम्हाला वाटलं 50 लोक असतील, त्याला एक झिरो वाढला, 500 आहेत.
आमची जी टीम लीड आहे ती खूपच भारी आहे. ती आम्हाला चांगली help केले.
ही जीप असते I think, यातच जाणार आहेत कोंबून कोंबून आम्ही.
हे ह्या जीप मध्ये जायचा, अरे उलटी येईल मला.
बोल.
हाय, तर आता रात्रीचे वाजलेत 11:55. तर माने पण आहे, तर माने खातो दाणे.
दोन्ही माने आहेत. मी जरा गाईज आता आपण जाणार आहोत, जीप मध्ये बसलोय, ड्रायव्हर नाही, मी संकटात आहे. तर चला जाऊया आपण आता बेस्ट विलेजला भेटू डायरेक्ट. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती शार्दूल माने जय.
तर मित्रांनो, आपण कसारा स्टेशनवरून आता गाडीने आपण एका हॉटेलवर आलेलो आहे. त्यांनी आधी आम्हाला हॉटेलवर थांबवलं, कारण की जरा फ्रेश वगैरे व्हायला, स्टेशनवरनं येताना जरा सगळे फ्रेश नसतात ना, म्हणून जरा फ्रेश वगैरे व्हायला आम्हाला इथे थांबवलं आहे. तर आम्ही आता कॉफी घेतली आहे, दुसरं काही नाही. आणि हे आमचे मित्र.
त्याचा वॉच गेला बिचारा, टेन्शन आलंय.
अरे म्युझिक लाव, फील येऊ दे.
पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड पान पान शांत आहे.
तर गाईज, आता आपण बारी गावात आलोय. हा बेस विलेज आहे इथला. तर थंडी जाम आहे, जवळपास 12 डिग्री सेल्सिअस आहे.
बेकार थंडी आहे. 12 नाही, जरा वाटतं 15 किती आहे काय आहे,
खूप आहे, खूप आहे, खूप आहे.
नुसते दातांमध्ये तत मम होते नुसता.
लई थंडी वाजते.
13.
तर गाईज, आम्ही ॲडव्हेंचर अवेट्स या Trek ऑर्गनायझेशन थ्रू आलेलो आहोत. हा एक बॅच का दिला आम्हाला काय माहीत.
गाइस, सुनो सुनो,
तुम्ही आता यांचा ऐका, गाईज गाईज ओरडतो जरा ऐका यांचं.
मेरे पास बेसिक फर्स्ट किट है, ठीक है? तो गिरोगे तो आराम से गिरना। ट्रेल बहुत गंदा है मालूम है, अपने साइड से गंदा नहीं करना है और अपने साइड से साफ भी नहीं करना है। पता चला साफ कर रहे हो, कोई पीछे से आया धक्का दे दिया, ठीक है?
संकेत,
नॉनवेज के लिए कितने जाते, सिर्फ हाथ उठाना है, आगे नहीं आना है, अभी मिलेगा नहीं।
आता आपण बारी विलेजपासून स्टार्ट करतो Trekking. तर हे आपले गाईड आहेत, नाव विकास. विकास.
हाय, आम्ही ॲडव्हेंचर अवेट्समधून आहे. आमचा ग्रुप लास्ट इयर फॉर्म झालेला. तिथे आम्ही Trekking आणि ट्रॅव्हल्स वगैरे घेऊन जातात. तर हां, that's it.
तर गाईज, आता जस्ट आपण 15-20 मिनटं Trek केलेली आहे. बारी गावापासून जवळपास 5400 मीटर फीट उंचीवर आहे कळसुबाई शिखर आहे. तर 20 मिनिटातच खूप दमलोय,
अर्धा असेल Trek झाली आमची, अर्धा म्हणजे अर्धा झाला असेल 30-40 मिनटं. खूप दमायला होत आहे,
दमायला खूप होतंय, थकवा आहे, त्यामुळे काय असं काय बोलायला पण जमत नाही,
त्यामुळे
जास्त शूट पण करायला जमत नाही. चढण आहे ना, चढणीवर दोनदा कोसळलो मी शूट करता करता, म्हणून थोडा कमी शूट करतोय आपण.
हां भाई शूटच्या नादात.
शूट आपला फोकस वरची व्ह्यूवर आहे, तिथे आपण एकदा.
हां, तुम्हाला व्ह्यू तर चांगला येईलच, ते तर आपल्याला माहितीच आहे. पुढे बघत राहू.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go.
तुम्ही कधी आलात तर जास्त खाण्यापिण्याचं सामान नका घेऊन येऊ. रस्त्यामध्ये असे छोटे छोटे स्टॉल दिवस रात्र चालू असतात. खूप धमाल झाला अक्षरशः.
अरे मला तर लेस तर हे करू दे. अरे लेस तर करू दे मादर कोंबड्या.
<laughs> मादर कोंबड्या. फॅमिली ब्लॉग बनवते रे आपण.
समीर,
फुल ट्रॅफिक.
अरे तिथे तिथे कुठेतरी ते झाडाची इथं ना सीडी वेगळी आहे थोडं.
घांबक घांबक.
काहीच थांबलेत कसं बघा आई, फुल घाम निघतोय भाई.
माझा चेहरा तुम्ही दाखवतच नाही.
काहीच काय करू.
तर आपण 2:30 वाजता Trek चालू केलेली, आता 5:30 वाजलेत. 3 तास नॉनस्टॉप चालतोय, खूप दमलोय. अजून जवळपास अर्ध्या तासाची Trek बाकी आहे. चढ नाही खूप म्हणून जास्त रेकॉर्ड करायला जमत नाही, पण थोडं थोडं रेकॉर्ड करतोय. पण चला आता वरती जाऊन भेटू डायरेक्ट. केला स्टार्ट.
मागे घे, मागे घे जरा, मागे घे.
हो
मध्ये करतोय का तू रेकॉर्ड?
बरोबर आहे,
1 2.
स्टार्ट केलेलं आहे मी.
आपण Trek किती वाजता स्टार्ट केलेली
अडीच सांग,
अडीच वाजता सर.
आणि आता किती वाजले?
6.
ओके, 3 2 1. बरा दिसतो का मी?
हो रे, स्टार्ट केले, बोल.
गो. तर हॅलो एव्हरीवन, आपण 2:30ला रात्री Trek स्टार्ट केलेली आणि ॲव्हरेज टाईम Kalsubai चढायला लागतात 4 आवर्स, पण आपण चांगले स्टार्ट घेऊन आणि चांगला आपला रनअप ठेवून मग आपण 2.5 तासात कळसुबाईच्या शिखरावर पोचलेलो आहे. तो मंदिर दाखवेल तुम्हाला. आणि आता एक्सपेक्टेड आहे की आम्हाला सनराईज मिळणार आहे थोड्याच वेळात, तर तुम्हाला मी सनराईज दाखवतो.
भारी बोलला की हा.
बोल ना तू काय.
सो फायनली ज्या क्षणाची आम्ही आतुरतेने खूप वाट बघत होतो आणि ज्याच्यासाठी आम्ही 2:30 वाजता Trek स्टार्ट केला होता, तो क्षण आलाय आणि आम्ही Maharashtra च्या सगळ्यात उंच शिखरावरती आलोय आणि आता काहीच वेळामध्ये आम्हाला सनराईज दिसणार आहे. सो आम्ही खूप खुश आहोत आणि ओव्हरऑल आम्हाला 3.5 तास लागलेत हा पूर्ण शिखर सर करायला.
अरे 3.5 तास बोलतो ना तू मला, 3.5 तास बोलला.
तू एक बोल झोपलेला माणूस.
2.5 तास लागले.
तुला काय वाटतं किती तास लागलेत? तुला किती वाटतं किती तास लागलेत?
2.5 तास.
आता सध्या आपण खातोय, ते खाल्ल्यानंतर आमचे रिव्ह्यू तुम्हाला सांगतो.
खाण्याचे यायचे.
तर ज्या क्षणाची तुम्ही वाट बघत होतात तो क्षण आलेला आहे. तर जेवढा थकवा त्रास हा आपल्याला डोंगर चढताना झालेला तो हा दृश्य बघून एका झटक्यात निघून गेला. येथून आपल्याला अलंग, मदन आणि कुलंग हे डोंगरसुद्धा बघायला मिळतात. या भावाने खूप सुंदर लिहिलं आहे, तुम्हाला वाचून दाखवतो मी. हे कळसुबाई, काय सांगू तुझ्या उंच उंच शिखराची गाथा, ऐकलंय मी सगळ्यात आधी तुझ्या पायावर सूर्यदेवही ठेवतो माथा. कळसुबाईचा इतिहास म्हणजे एक दंतकथा आहे. प्राचीन काळात कळसू नावाची एक कोळ्याची मुलगी होती. ती पाटलाच्या घरी कामाला होती. कामाला लागण्यापूर्वी तिने पाटलाला एक अट घातलेली होती की मी कचरा काढणे आणि भांडी घासणे ही कामे सोडून बाकीची कामे करीन. एकदा पाटलाच्या घरी खूप पाहुणे आले म्हणून पाटलाने कळसूला भांडी घासायला लावली. त्यामुळे ती चिडून कळसू डोंगरावर गेली आणि तिथेच राहिली. तेव्हापासून या डोंगराला कळसुबाईचा डोंगर असे नाव पडले. छत्रपती शिवाजी महाराज की
जय! जय भवानी, जय शिवाजी, हर हर वंदे वंदे भारत माता की.